तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
स्वास्थ्य योग केंद्राच्या वतीने अंबरनाथमध्ये मतदान जनजागृतीवर पथनाट्य सादर करण्यात आले. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर स्वास्थ्य योग केंद्राच्या महिलांनी नागरिकांना मतदानाचं महत्त्व पथनाट्यातून समजावून सांगितले. राज्यात लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. या दृष्टीने राजकीय पक्ष आपल्या प्रचारात मग्न आहेत, तर एकीकडे राज्यातील नागरिकही या लोकसभेसाठी उत्सुक असलेले पाहायला मिळत आहेत. दरम्यान आज प्रचाराचा शेवटचा दिवस असून यामध्ये महिलाही आपलं योगदान नोंदवत आहेत. अंबरनाथमध्ये महिला स्वास्थ्य योग केंद्राच्या वतीने ठिकठिकाणी जाऊन जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. अंबरनाथमधील महालक्ष्मी नगरपासून ते गणेश मंदिर, वर्धमान नगर, डॉक्टर मोरे चौक, गावदेवी मैदान, अटल उद्यान, शिवमंदिर रोड, स्वामी समर्थ चौक, कृष्ण मंदिर, आंबेडकर चौक, निसर्ग ग्रीन सिटी तसेच ताडवाडी आणि शेवटी भक्तिशक्ती चौक अशा विविध ठिकाणी स्वास्थ्य योग केंद्राच्या महिलांनी पथनाट्य सादर करून नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आले.
मतदान राजा लोकशाहीचा.
स्वास्थ्य योगमध्ये महिलांना म्हणजेच गृहिणींना योगा शिकवला जातो. अनघा लेले यांच्या मार्गदर्शनाखाली नियमित व्यायाम वर्ग सुरू असून अंबरनाथमधील 5 ठिकाणी शेकडो महिला योगाचे शिक्षण घेत आहेत. स्त्रियांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं यासाठी चालवलेलं हे एक मिशन आहे. शरीर, मन, समाज, स्वास्थ्य या अंतर्गत व्यायामाबरोबर पर्यावरण कार्यशाळा, सुदृढ समाजासाठी अनेक उपक्रमही या महिला करत आहेत. तर समाजभान असलेल्या अनेक व्यक्तींच्या सहकार्यातून देशप्रगतीसाठी हा खारीचा वाटा असल्याचं मत महिलांनी व्यक्त केलंय. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.